हाय फ्रेंड, माझं नाव विकास आहे. माझं वय वीस वर्षे आहे. मी बी ए बी एला शिकत होतो. आमच्या गावाकडे उच्च शिक्षणाची सोय नसल्यामुळे मी मामाकडे शिक्षण घेण्यासाठी एका शहरात राहत होतो. माझी परीक्षा झाली आणि मी काही दिवस गावाकडे आलो होतो. उन्हाळ्याचे दिवस होते. ऊन प्रचंड पडलं होतं. यामुळे सर्व लोक सावली धरून बसत होते. आंब्याच्या झाडांना खूप आंबे लागलेले होते. सर्व शाळांना सुट्ट्या लागल्यामुळे मुले मामाच्या गावाला व आजी आजोबांना भेटण्यासाठी गावात आले होते. आमचं घर साधंच होतं, पण आमच्या शेजारच्या काकूचं घर खूप छान होतं, कारण तिचा मुलगा मुंबईमध्ये नोकरीस होता. त्यामुळे तो तिला पैसे देत असायचा. तिचा मुलगा व नात व नातू हे प्रत्येक उन्हाळ्यामध्ये मुंबईहून येत असत. त्यांना गावात खूपच करमत होतं. त्यांची शेती जवळच होती आणि बांधावर काही आंब्याचे झाडं लावलेले होते. त्यांच्या शेजारीच आमचंही शेत होतं. आमची शेती माझे वडील करायचे. काही दिवसांनी काकूचा मुलगा व सून, त्यांचे दोन मुलं मुंबईहून गावाकडे आले होते. ते दरवर्षी गावाकडे येत असत. काही दिवसांनी गावातील यात्राही होती. काकूच्या मुलाची मोठी मुलगी, तिचं नाव रीमा होतं. तिच्यात आता खूपच बदल झाला होता. ती वयात आली होती आणि दिसायलाही खूपच सुंदर दिसत होती. तिला अभ्यासाची फारच सवय होती, कारण तिने सोबत अभ्यासाची बरेच पुस्तके आणली होती. मी दुपारी पुस्तक घेऊन आंब्याखाली अभ्यासासाठी जात होतो. रीमाने मला दोन तीन वेळा आंब्याच्या झाडाखाली पाहिलं होतं. दुसऱ्या दिवशी तिच्या आईबाबांना व आजीला सांगून त्या आंब्याच्या झाडाखाली आली होती. तिच्या हातात एक पुस्तक व नोट काढण्यासाठी वही होती. ती अचानक माझ्याजवळ येऊन बसली. मी आजूबाजूला पाहिलं, कारण खेड्यातील मुलं वेगळाच संशय घ्यायचे, खास करून माझे मित्र. पण यावेळी जवळ कोणीही नव्हतं. ती माझ्या चटईवर बसली आणि मला अनेक प्रश्न विचारू लागली. एवढी सुंदर मुलगी आपल्या शेजारी बसत बसून गप्पा मारते आहे, हा अनुभव मी पहिल्यांदाच घेत होतो. गप्पा मारताना ती खूप अवघड प्रश्न मला विचारायची आणि कोड्यात टाकायची. मी तिच्या अनेक प्रश्नांची उत्तरे देत होतो, पण त्याचं ती त्याचं पण तिनं त्याचं समाधान होत नव्हतं. प्रश्न विचारत ती माझ्या खूपच जवळ आली होती. तिला माझं आकर्षण वाटू लागलं होतं. प्रश्न विचारताना माझं लक्ष तिच्या बॉलकडे गेलं. ते खूपच छोटे व कडक होते. ते पाहून माझा हळूहळू जागी होऊ लागला होता. प्रश्न विचारताना ती अचानक माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपी गेली.
याचं तिला काहीही वाटत नव्हतं. पण मला आता खूपच भीती वाटायला लागली होती, कारण आंब्याखाली कोणीही येऊ शकत होतं. मी तिचं डोकं हळूच खाली टेकवण्याचा प्रयत्न केला. एवढ्यात तिला जाग आली आणि ती माझ्यावर ओरडली, अरे विकास, माझी झोप का मोडलीस? या गार सावलीला मला चांगलीच झोप लागली होती, हे तुला कळायला हवं होतं. खरंच शहरातल्या मुली अगदी बिनधास्त राहतात हे मी अनुभवत होतो. कपडेही तिने गरमीमुळे हाफ घातले होते. यामुळे खेड्यातल्या मुलांना ते फार वेगळंच वाटत होतं. तसं मलाही वाटायचं. हळूहळू तिने मला खाली झोपायला सांगितलं आणि ती माझ्या अंगावर हात ठेवून झोपी गेली. आता मला वाटलं तिला उठावं तर ती आणखी माझ्यावर रागावेल, म्हणून मी तिला उठवलं नाही. पण झोपेतच ती माझ्या छातीवरून हात फिरवू लागली. यामुळे मी चांगलाच गरम झालो होतो. पोपट उठला होता हे तिच्या लक्षात आल्यावर ती त्याच्यावरून हात फिरवू लागली. यामुळे मी चांगलाच घाबरलो होतो आणि मजाही तेवढीच घेत होतो. पण यावेळी कोणतरी येण्याची भीती मला होती. थोड्या वेळाने तिने मला बाजरीच्या शेतात नेलं आणि खूप वेळ माझ्याकडून नको ते करून घेतलं. तिलाही सवय लागल्यामुळे रोज दुपारी ती आंब्याच्या झाडाखाली यायची आणि माझ्याकडून वेगळाच काम करून घ्यायची.